कामावर जाण्याकरता बसच्या रांकेत उभा होतो. बसेस काही केल्या येत नव्हत्या. आमचा मित्र असं म्हणतो की मुंबईची बस म्हणजे विरुद्ध दिशेने जाणारं रिकामं वाहन. बरं, मुंबईच्या कंडक्टरशी नेहमीच गंमत वाटत आलेली आहे. त्यांना बसमध्ये जर अर्धा मनुष्य घेता आला असता तर त्या कंडक्टरने खरोखर असं बोट नाचवत सांगितलं असतं, पहिला आधा आदमी भेट दो, बसायला जागा असेल तर खालचा अर्धा भाग, उभं राहायला जागा असेल. आता ह्या गतीने मला बस मिळणार कधी आणि मी कामावर पोहोचणार कधी या विचारात मी उभा होतो. आणि एवढ्यात आमच्या बसच्या रांकेसमोर एक कोरी करकरीत फियाट येऊन उभी राहिली. त्याला मी विचार केला की या कोऱ्या करकरीत फियाटमधून ऑफिसमध्ये जाण्याचं भाग्य रांकेमधल्या कुठल्या माणसाजवळ असेल. अर्थात माणूस वगैरे असं म्हणायचं, हे भाग्य पुरुषाच्या नशिबी नाही हे काही सांगायची आवश्यकता नाही. त्यामुळे फियाट पाहून रांकेतली कुठली मुलगी पुढे येते हे पाहण्याकरता मी रांकेकडे नजर टाकली. त्या निमित्ताने मलाही रांकेतल्या मुली पाहायला मिळाल्या, पण एकही मुलगी पुढे येईना हो. आणि एवढ्यात काळे अशी गाडीमधून हाक आली. मी पुढे झालो नाही, कारण मला माहिती होतं की मी पुढे गेलो की त्यांनी सांगायचं आपण नाही, ते मागचे ग्रह. एका आडनावाची दोन माणसं नक्की या रांकेमध्ये असणार. कोणीच पुढे आलं नाही. मग मात्र ती हाक मलाच आहे असं समजून मी पुढे झालो. चंद्रशेखरने दरवाजा उघडला, मला पटकन गाडीमध्ये बसायला जागा दिली. आणि ऑफिस येईपर्यंत चंद्रशेखर 2-3 यशस्वी चित्रपटांचा प्रोड्युसर आणि मी हा असाच रांकेत उभं राहून लटकत प्रवास करणारा प्रवासी, हे अंतर त्याने लक्षात ठेवलं नाही हे माझ्या लक्षात आलं. आणि मग ऑफिसमध्ये येईपर्यंत लहानपणापासूनच्या सगळ्या गोष्टींची आठवणींची उजळणी झाली. आणि गाडीतून उतरताना मी त्याला पटकन असं म्हणलं, चंद्र्या तुझं एका नवीन पिक्चर लागताय, एकदा तरी तुला माझी आठवण झाली का रे? मला आठवण केलीस ते फार बरं वाटलं. गप्पांच्या नादामध्ये विसरलो असतो आणि मला वाईट वाटलं असतं. अरे खरं म्हणजे तुला बघूनच मी गाडी उभी केली होती असं म्हणत तो वाकला. त्याने मागच्या सीटवरून एक ब्रीफकेस घेतली, दोन गुळगुळीत आमंत्रण पत्रिका माझ्या हातात ठेवल्या आणि म्हणाला की पुढल्या शुक्रवारी प्रीमियर आहे, तुला यावं लागेल. चंद्रशेखर पासेस देऊन निघून गेला. मी ऑफिसमध्ये आलो, पासेस ड्रॉवरमध्ये टाकले. पण दिवसभर लहान मुलाप्रमाणे छंद जडला होता. अहो दर 2 मिनिटांनी ड्रॉवर उघडून पाहायचा, पासेस आहेत ना पाहायचं, ड्रॉवर पुन्हा बंद करायचं. कारण मला माहिती होतं की इथे जे 200-250 कारकून मंडळी आहेत त्यांच्यापेक्षा आज मी कोणीतरी निराळा आहे. आणि प्रीमियर म्हटल्यानंतर तो दिवस डोळ्यासमोर, म्हणजे डोळ्यासमोर यायला लागला असं काही मी म्हणत नाही, कारण काय झालं की आतापर्यंत अनेक चित्रपटांचे प्रीमियर मी समोरच्या फुटपाथवरती उभं राहून बघितले.
वातावरण किती छान असतं म्हणून सांगू. सगळीकडे फुगे सोडलेले असतात, माळा सोडलेल्या असतात, धुंद फुंद वातावरण झालेलं असतं. म्हणजे त्या धुंद फुंद वातावरणात आपण जर कधी काही गेलोच पाहुणे म्हणून तर आपण आपला बेसिक पे विसरायचा असतो किंवा दोन खोल्यातला संसार. अहो, त्या दिवशी अनेक नवीन नवीन गोष्टींचे शोध लागतात. मोठमोठ्या लोकांच्या मोठमोठ्या गाड्या अजिबात आवाज न करता थिएटरपाशी येऊन उभ्या राहतात. त्या मोठमोठ्या माणसांच्या मोठमोठ्या गाड्यातून त्यांच्या नाजूक स्लिम सडसडीत बायका खाली उतरतात. त्या सगळ्या स्लिम बायका लोकांना कशा मिळतात हे मला अजून समजलं नाही. अनेक गोष्टींचे शोध लागतात. मग अशी मी म्हणालो त्याप्रमाणे आपण फॉयरमध्ये गेल्यानंतर आपला संपूर्ण देह दिसेल असा एक आरसा ठेवलेला असतो. ते प्रतिबिंब देखील तुम्हाला सांगत असतं की मिस्टर don't वरी, तुमचंही पोट काही फारसं सुटलेलं नाही. वेळ प्रसंगी आपली बायको किती नाजूक आवाजात बोलू शकते आणि किती सुरेख हसू शकते हे दुसऱ्या माणसाकडे बघून हे त्या दिवशी आपल्याला पहिल्यांदा समजतं. एकूण दिवस खरंच छान असतो. पुढे पुष्कळ भविष्यकाळ उरलेला आहे असा दिलासा देणारा तो दिवस. मला माहित आहे, पण हे पासेस जेव्हा संध्याकाळी मी घरी दाखवीन तेव्हा बायको मला एक पटकन प्रश्न विचारीन की प्रीमियरचे पासेस आणलेत, त्या दिवशी मी साडी कुठली नेसू? नाही काय आहे म्हणजे या अशा प्रसंगी नेसून जाण्यासारख्या आमच्या घरात 2-3च साड्या आहेत. त्यातली एक साडी आमच्या मेहुणीने 2 दिवसात परत करते असं सांगून जी नेली आहे त्याला 3 महिने झाले अजून साडी परत केलेली नाही. म्हणजे मेवण्यांचा आम्हाला एवढाच उपयोग. आणखीन एक साडी आहे, नाही असं नाही, पण त्या साडीला म्हणे आतून काळ्या रंगाच्या परकराची आवश्यकता आहे का हे मला अजून समजलेलं नाही. अहो, एवढ्या खोलात कोण जातो? पण यावेळेला हा प्रश्न उपस्थित होणार नाही, कारण 2 महिन्यापूर्वी आमच्या कंपनीच्या ॲरियर्स मिळाल्या आणि त्या आनंदाच्या भरात आम्ही नको ती गोष्ट केली, ती म्हणजे बायको बरोबर शॉपिंग केलं. आता शॉपिंग हा विषय आमच्या अनेक लेखक मित्रांनी चिवडून चिवडून त्यातली हवा काढून टाकलेली आहे. तरी एका वाक्यात सांगतो की सुमारे 40 दुकानातून 275 साड्या पाहिल्यावर पहिल्या दुकानातली पहिली साडी पसंत करून आम्ही घरी आलो. त्या साडीला अंगचं कापड होतं म्हणून मॅचिंग ब्लाऊज कुठला हा प्रश्न निकालात निघाला होता. संध्याकाळी घरी आलो, मिसेसना पासेस दाखवले. पासेस ऐन वेळेला सापडतील अशा ठिकाणी ठेवून दिले, नाहीतर मग तो दिवस येईपर्यंत आपण डाव्या उजव्या हाताने 100 लोकांना एकतर दाखवतो. तर पहिल्यांदा अपूर्वाईचा प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये आलेला प्रीमियरला जायचं म्हणजे तर 100 लोकांना ते पासेस आपण 8 दिवस दाखवत राहतो. आणि मग 8व्या दिवशी ज्या वेळेला सिनेमाला जाण्याचा वेळ येतो तेव्हा पासेस सापडत नाहीत, अंगावर ठेवणीतले कपडे असतात, पलंगाच्या खाली वाकून बघायचं कोणी हा प्रॉब्लेम असतो.
आणि अशा वेळेला आता कुलूप लावून बाहेर पडणार इतक्यात दोघं तिघं येतात, इकडून चाललो होतो आलो, म्हणजे ते काय पानाचं दुकान आहे का? आणि मग चहा पाणी करण्याची काय 15-20 मिनिटं मोडतात, कारण नसताना मग टॅक्सी करावी लागते आणि संबंध सिनेमाला जाण्याचा मूडच आपला खराब होऊन जातो. हे होऊ नये म्हणून पासेस ऐन वेळेला सापडतील अशा ठिकाणी ठेवून दिले. बायकोला म्हटलं पुढल्या शुक्रवारी जायचंय, तयारी करायला लाग. पुढला शुक्रवार का? त्या दिवशी तारीख कोणती आहे? मी लगेच तारीख सांगितली. तिने असं आकाशाकडे बघितलं, कसला तरी हिशोब केला, तो कसला आहे मला फार उशिरा समजलं. आणि जेवायला बसेपर्यंत मी ज्या संकटाची अपेक्षा बाळगली नव्हती किंवा कल्पनाही केली नव्हती तो प्रश्न बायकोने पटकन विचारला, अहो प्रीमियरला जायचंय खरं, पण त्या दिवशी आपण चिरंजीवांना कुठे ठेवायचं? आणि मग एक रात्र चिरंजीवांची सोय कुठे करायची या विचारात आमची ती रात्र बर्बाद झाली. सकाळी उठल्याबरोबर बायकोने सांगितलं, भाऊला फोन करा, तो नेहमी असं म्हणतो की तुमचे काही कार्यक्रम असले तर मला सांगत जा. प्रयत्न करतो. ऑफिसमध्ये आलो, ऑपरेटरला टेलिफोन नंबर दिला. फोन फिरवल्याबरोबर तिकडनं काय हवाय, रॉंग नंबर. मग खाली उतरलो, समोर इराण्याकडे गेलो, 1 रुपया इराण्याच्या अंगावर फेकला. आणि मग एका रुपयात मी किती वेळ बोलतोय अशा नजरेने जेव्हा इराणी बघायला लागला तेव्हा मी मेवण्याला शेवटचा प्रश्न विचारला, येत्या शुक्रवारी काय करताय, कशा करता? नाही, चिरंजीवांना जरा एक रात्र सांभाळायचं होतं. अरे तुम्हाला मी स्टँडिंग ऑफर दिलेली आहे, पाठवून द्या. पण थांबा, असं करा, उद्या मला ह्याच वेळेला फोन करा. म्हणजे माझा काही कार्यक्रम नाही, पण आमच्या बायकोचा काही कार्यक्रम असायची शक्यता आहे. संध्याकाळी घरी आल्याबरोबर बायकोला सगळा वृत्तांत सांगितला. पण एक दिवस थांबायचं का कुठे ट्राय करू? हे पा भाऊ म्हणालाय ना, मग एक दिवस थांबा, नाहीतर लगेच तो रागवेल. बायकोने लगेच भावाच्या रागाची दहशत घातली. अरे लग्नाला एवढी वर्ष झाली, मेवण्याला किती वर्ष घाबरायचं? दुसऱ्या दिवशी पुन्हा इराण्याकडे गेलो, 1 रुपया फेकला. ताबडतोब आमचे मेवणे पलीकडनं म्हणाले, हा तुम्हाला आज फोन करायला सांगितलं ते फार बरं झालं, आमची बायको नेमकी त्याच दिवशी बोरिवलीला जायची. म्हटलं तडफडा. दानकन फोन बंद केला. 2 रुपये गेले होते, चिरंजीवांची सोय झाली नव्हती. घरी आल्याबरोबर बाईसाहेबांना सगळा वृत्तांत सांगितला. शांतपणे ती म्हणली, तरी मी तुम्हाला अगोदरच सांगणार होते हो. मला एक नेहमी असा प्रश्न पडतो, या तमाम बायका मी हे असं बोलणारच होते ह असं म्हणून पुढचं महत्वाचं कधीही बोलत नाही, ते का बोलत नाही हेच मला कळत नाही. अहो यापेक्षा नको असलेल्या हकीकती वारंवार सांगून सांगून आम्हाला जीव नकोसा करून टाकतात. आता घरातली गोष्ट सांगतो, बायकोच्या मावस बहिणीच्या चुलत बहिणीचा नवरा तिला नीट वागवत नाही, मी काय करू?
अहो, ही हकीकत मी जवळजवळ 50-60 वेळा ऐकली. तिने परवा पुन्हा सांगायला सुरुवात केल्यानंतर म्हटलं, तिला माझ्याकडे पाठव, मी कशी वागवतो बघ. अर्थात ह्याच्यावर कॉमेंट करण्यासारखा नव्हता म्हणून शांतपणे म्हटलं, बरं मग आता काय करायचं? तिने आपण बबडीकडे सोय करूया का? म्हटलं का. आम्ही भराभरा जेवण आटपली, बस केली, बबडीकडे गेलो. आता बबडीच्या यजमानांनी आमच्या पिट्टूला बऱ्याच दिवसानंतर पाहिल्यामुळे त्याला पटकन असं उचलून घेतलं आणि त्याचा एक पापा घेतला. मी घाबरलो, म्हटलं प्रभाकर पंतांच्या मिशा आमच्या पिट्टूला नक्की टोचणार. आणि तसंच झालं. तो गडबडीने कडेवर खाली उतरला आणि प्रभाकर पंतांना म्हणला की तू गालव आहेस. आता अशा माणसाला माझा मुलगा सांभाळ हे कसं म्हणायचं? मी 2 मिनिटं त्यांच्याकडे बघितलंच नाही. पण प्रभाकर पंत खुश होते. अरे वा, तुमचा पोरगा स्मार्ट आहे. स्मार्ट म्हणजे काय? नाही, मिशा टोचल्याबरोबर आमचा निषेध करून मोकळा झाला, मुलं अशी हवीत. बबडी लगेच म्हणते की लग्नानंतर निषेध आम्ही केला, काय उपयोग झाला? बराच वेळ अवांतर गप्पा झाल्या. मला हवा तो विषय निघेना. इतक्या चिरंजीवाने एक जांभई दिली. मग प्रभाकर पंत म्हणले, अरे राजा झोपली वाटतं, इथे झोपतोस? ताबडतोब मी म्हटलं, हे बघ काकांना म्हणावं मी पुढल्या शुक्लवाली येतो. लगेच चिरंजीवाने सांगितलं, पुढल्या शुक्लवाली येतो. अरे बेटा मग असं कर, शुक्रवार नको गुरुवारीच ये. काय आहे, शुक्रवारी आमच्याकडे पार्टी आहे. तर त्या दिवशी जरा चिरंजीवांना मी मुकाट्याने चिरंजीवांना उचललं. अहो आता जन्मभर माझ्या पोराला प्रभाकर पंतांनी सांभाळलं तरी मला काही त्याशी कर्तव्य नव्हतं. मला हवा तो दिवस नाही, मग करायचं काय? चिरंजीवांना घेऊन खाली आलो, टॅक्सी केली. टॅक्सी अंदाजाने 15 पावलं अलीकडे थांबवल्यामुळे 2.25 रुपयात भागलो. सकाळी दुसऱ्या दिवशी मी परत डिक्लेअर केलं, मी आता आज आपट्यांकडे सोय करतो. गावात हो, याला पोचवणार कोण? मी. आणि आणणार कोण दुसऱ्या दिवशी? मीच. मग माझी काही हरकत नाही. बायका सरळ असतात, सगळी जबाबदारी आपण घेतली की त्यांची मुळीच हरकत नसते. मग संध्याकाळी गिरगावात मुद्दाम वाकडी वाट करून मी निघालो. आपट्यांच्या मुलाची आठवण झाल्यामुळे त्याच्याकरता एक बिस्किटाचा पुडा घेतला. आपट्यांची वाट पाहत गॅलरीत उभा राहिलो तर आपट्यांच्या घराला कुलूप. शेजारच्या बाईकडे चौकशी केली, आपटे कुठे गेलेत? त्या बाईने शेजार धर्माला जागून लगेच सांगितलं, माहिती नाहीत कुठे गेलेत ते. अर्ध्या तासाने आपटे पती पत्नी हातात असे धोके देत देत समोरून येताना आम्ही पाहिले. आमच्याकडे त्यांचं लक्ष गेल्यावर तेही धावत धावत वर आले. त्यांनी कुलूप काढलं आणि कुलूप काढताना सहज विचारलं, आज इकडे कुणीकडे? इकडनं चाललो होतो, आलो. तुम्ही दोघं कुठे गेला होता? आम्ही दोघं म्हणजे मी कामावर आणि ही पण कामावर. काय वहिनी, नोकरी कधीपासून? झाले की 6 महिने.
का मग मध्येच नोकरीची गरज का? आपटे म्हणले, तिला गरज नाहीये, बँकेला तिची गरज आहे म्हणून तिला नोकरी दिलेली. त्या आमच्या फिरक्या घेता काय संध्याकाळच्या. अहो तसं नव्हे, आमच्या बँकेने यावेळेला नाटकामध्ये भाग घेण्याकरता एंट्री दिली स्पर्धेमध्ये. पण नाटकात काम करायला आमच्या बँकेत तशी बाई नाही. आमच्या बाईसाहेबांना या गोष्टींची आवड आहे समजल्यामुळे नंतर नाटकात काम द्यायचं आहे म्हणून अगोदर बँकेत काम दिलंय. म्हटलं वा झकास. पिशवीतून बिस्किटाचा पुडा करत मी म्हटलं, चिरंजीव कुठे आहेत? आपट्यांनी पुडा अगोदर ताब्यात घेतला आणि ते म्हणले, चिरंजीव कोकणात गेले. काय कोकण वगैरे. आमच्या मातोश्री इथे होत्या. त्यामुळे बाबा रे, तुमच्या नाटकांच्या छंदापायी माझे आणखीन तुझ्या लेकराचे हाल नकोत, तुमची नाटकं संपली म्हणजे आम्हाला कळवा. म्हणून बाईसाहेब चिरंजीवांना घेऊन कोकणात गेल्या. मग ताबडतोब घरामध्ये लहान मुलांना सांभाळायला मोठी माणसं असली म्हणजे लहान मुलांची कशी आबाळ होत नाही, आपल्याला आपली हौस कशी पुरी करून घेता येते याबद्दल आम्ही आपट्यांकडनं बौद्धिक ऐकलं अर्धा एक तास आणि मग दमून भागून घरी आलो. आल्याबरोबर नेहमीप्रमाणे रिपोर्टिंग झाल्याबरोबर बाईसाहेब म्हणल्या, मला काडीचं व्यवहार ज्ञान नाही. काय झालं? नाही, मी बरोबर असले म्हणजे सावरून घेतेच, एकटे गेलात की काय गोंधळ कराल की सांगता येत नाही. काय माझं काय चुकलं? अहो असं काय करताय? तुम्हाला जोपर्यंत आपट्यांचा मुलगा समोर दिसला नव्हता तोपर्यंत पिशवीतून बिस्किटाचा पुडा बाहेर काढायचा नाही. आणखीन एक दिवस गेला, चिरंजीवांना स्थळ काही मिळत नव्हतं. आणि मग मी आता इरेला भेटलो. म्हटलं काहीतरी करायचं, चिरंजीवांची सोय करायचीच. मग मला आमच्या मित्राची नाईकची आठवण झाली. नाईकच्या घरी गेलो. अहो तिथलं वातावरण निराळच. नाईकचा अमेरिकेमध्ये स्थायिक झालेला मेवणा 8 वर्षानंतर 2 महिने रजा घेऊन हिंदुस्थानामध्ये आलेला. मग त्याची अमेरिकन पद्धतीप्रमाणे इंट्रोडक्शन करून देण्यात आले. अमेरिकन मेवणा म्हटल्याबरोबर पहिली 15 मिनिटं हिंदुस्थानला कथाकथ शिव्या आणखीन अमेरिकेचं गुणगान. ते झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव बाहेर आले. मग नाईकच्या मातोश्री म्हणतात, अरे आपण ह्यांना विसरलोच. कशाबद्दल? काही नाही, आमच्या नातवाचा येत्या शुक्रवारी वाढदिवस आहे, तर तू पिट्टूला घेऊन ये. वाढदिवस म्हटल्याबरोबर ते अमेरिकन कार्ड गॅलरीतनं ओरडलं, वाढदिवस नाही की बड्डे. मी मुकाट्याने हो म्हटलं आणि त्या घरातून बाहेर पडलो. अहो या मोठ्या लोकांच्या घरचे वाढदिवस आणि एखादा प्रीमियरचा शो यात काहीही फरक नसतो. फुगे आणि पताकांच्या बरोबर जोडीला आणखीन एक केक असतो, त्यात मेणबत्ती वगैरे. आणि मग सगळ्या पोरांनी अमेरिकन हेल काढत हॅपी बर्थडे टू you हे हेल काढायचं. आणि हे अमेरिकन रीतिरिवाज माहिती नसलेला आपलं ग्रामीण पोरग मात्र त्या भरलेल्या घरामध्ये सार्वजनिक इस्पितळात छातीवर इंजेक्शन द्यायला द्यावं असं भेदून कोपऱ्यात उभं राहणार, कुणाला आलो म्हणणार, कंटी ठरणार, तर नकोच. शुक्रवार उजाडला, पण आता ह्या शुक्रवारचं आणि आमचं कोणतंही नातं नव्हतं. संध्याकाळच्या घरी आलो आणि रस्ता क्रॉस करत असताना पाहिलं तर समोर वाडेकर उभा होता. अरे म्हटलं, ह्या माणसाची गेल्या 8 दिवसात मला एकदाही आठवण होऊ नये. वाडेकरने मला कडकडून मिठी मारली. म्हणाले, काय योग आहे, मी तुझ्या घरीच निघालो. म्हटलं सर. वाडेकरला घेऊन मी घरी आल्याबरोबर बाईसाहेबांनी पुढचा प्लॅन ओळखला. त्या भराभरा चहा करण्याकरता स्वयंपाकघरात गेल्या. पाठोपाठ मी आत गेलो. म्हटलं, वाडेकर नुसता चहा नाही, चांगले पोहे वगैरे जबरदस्त होऊ दे. बाहेर आलो आणखी वाडेकरला निर्विकार चेहरा करत म्हटलं, काय लेका, किती वर्षांनी भेटतोय. अरे खरं सांगू का, मार्केटमध्ये आलो की नेहमी असं वाटतं की पिशवी फेकून द्यावी, तुझ्या घरी धाव घ्यावी, वहिनींच्या आता चहा घ्यावा, त्यांच्या फिरक्या घ्याव्यात आणि सगळं सगळं विसरण्याचा प्रयत्न करावा. मग कानी कधी आलास? संध्याकाळी क्लास असतो रे. अरे टायपिंगचा क्लास सकाळी घेतोस ना? संध्याकाळी देखील एक बॅच सुरू केली. कमवले का? अरे आमचं कसलं कमवणं, एवढी धावपळ करतोय तेव्हा. वाडेकर, अरे काय एवढ्या गोष्टी सिरियसली घेतोस? मी सहज म्हटलं. बरं, आमची वहिनी काय म्हणते? तिच्याबद्दलच वाईट वाटतं रे. का? अरे काय सांगू, असं वाटतं की तुला आता माझी बायको किती देखणी आहे, असं देखणी आहे हे माहित आहे. हो माहित आहे. एखाद्या राजवाड्यामध्ये शोभावी अशी ती मुलगी माझ्यासारख्या माणसाच्या घरामध्ये आली आहे. पुष्कळदा असं वाटतं की एका चांगल्या मुलीचा मी एका खुराड्यामध्ये बळी दिलेला आहे. गेले 2 वर्षात फिरायला जाणं नाही, नाटक नाही, सिनेमा नाही, पाहुणी मंडळी, लहान मुलं, आजारपण. अरे कधीतरी असं वाटतं की या खुराड्यातनं बाहेर काढावी, चौपाटीवरती न्यावी आणि सांगावं की मुंबईला अजून समुद्र आहे. बरं मग आज तुझ्याकडे फार महत्वाचं काम आहे म्हणून मी आलो. बोल ना मोकळेपणाने. काही नाही रे, कुठेतरी प्रीमियर लागलाय, ब्लॅकने तिकीट काढायची माझी ऐपत नाही अजून सुद्धा, पण कधीतरी असं सुद्धा जायचं असतं याची मला कल्पना आहे. बरं एवढंच ना, पैसे हवेत का? पैसे नको राजा, फक्त एक रात्र माझा पोरगा सांभाळशील का? मी ताबडतोब हो म्हटलं. अहो कोणतेही आडेवेडे न घेता मी हो म्हटल्यानंतर तुमचा विश्वास बसणार नाही. वाडेकरच्या डोळ्यातनं पाणी आलं. वाडेकर, एवढी साधी गोष्ट आणखी तुझ्या डोळ्यात पाणी? डोळ्यात पाणी आलं यावरून ओळख गोष्ट साधी नाही. अरे एक रात्र या मुलाची कुठेतरी सोय करायची म्हणून गेले 8 दिवस मी मुंबईमध्ये किती भटकलो तुला माहित आहे का? वाडेकर, I can imagine. तेवढ्यात बाईसाहेब चहाचा ट्रे घेऊन आल्या. पोहे पाहिल्यानंतर वाडेकर म्हणला, अरे चहा घ्यायचाच असतो पुष्कळ दिवसाने, हक्काने मागून घेतला असता, पोहे कशाला करायला लावले? मनात म्हटलं की स्वार्थ कुणाला सुटलाय. पोहे काय मी उगीच करायला लावले होते, काही बोललो नाही. त्या दोन्ही गोष्टी घ्यायला लावल्या. तो जसा निघाला तसं बायको म्हणली, भाऊजी आम्ही आज तुमची आणखीन एक सोय करू शकतो. एवढं बोलल्यावर तेवढी हिंट मला पुरेशी होती. सांभाळून ठेवलेले प्रीमियरचे पासेस मी वाडेकरच्या हातात ठेवले. प्रीमियरचे पासेस आहेत? हो. म्हणजे तुला नाहीत? हो. हे मग तू का नाही जात? वाडेकर, मी का जाऊ शकत नाही हे तुला मी उद्या सांगेन, आज नाही. ते मला लाजच रे. असं बोलू नकोस, तुला उशीर होतोय, ताबडतोब जा आणि वहिनींना घेऊन ये. वाडेकर अर्ध्या तासामध्ये मुलाला आणखीन वहिनींना घेऊन आला. त्याने मुलाला आमच्या स्वाधीन केलं. आमच्या बायकोने वाडेकरच्या बायकोला हट्टाने नवीन साडीची घडी मोडायला लावली आणि दोघं जशी निघाली तसं बायको म्हणली, वहिनी एकच काम कराल का? सांगा ना. काही नाही, उद्या जेव्हा चिरंजीवांना न्यायला याल तेव्हा आज ह्या साडीकडे किती बायकांनी बघितलं एवढंच फक्त मला सांगा. दोघं जण खाली उतरली. वाडेकरने टॅक्सीला हात केला. आज वाडेकरच्या वैभवात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. सिनेमाचे पासेस खिशामध्ये होते. नवीन साडी नेसलेली बायको बरोबर होती. टॅक्सीमध्ये बसता बसता त्याने निरोपादाखल असा हात हलवला. आम्ही गॅलरीतनं हात केला. टॅक्सी निघून गेली आणि तेवढ्याच घरामध्ये मोठा आवाज झाला म्हणून वळून पाहिलं. तुम्हाला काय सांगू, वाडेकरच्या चिरंजीवांसमोर आमच्या चिरंजीवांनी खेळण्याची टोपली अशी उलटी केली होती. त्या दोन छोट्यांचा प्रीमियर घरात रंगात आला होता आणि आम्ही दोघं तो आता बाल्कनीमधून पाहत होतो.